गुजरातच्या 20 वर्षांच्या तरुणाला 3 वर्षांपूर्वी एक स्वप्नसुंदरी भेटली. ही स्वप्नसुंदरी गोव्यातील एका कॉलेजमध्ये शिक्षणासाठी आली. ज्या दिवशी तरुण स्वप्नसुंदरीच्या प्रेमात पडला तो दिवस तरुणासाठी खास होता. तिसऱ्या वर्षी हाच खास दिवस साजरा करण्यासाठी तरुण गोव्यात आला. पण मध्यरात्री भाड्याच्या कारमधून जाताना अचानक ती कार एका नदीत गेली. रात्रीच्या काळोखात घडलेल्या या घटनेमुळं पोलिसांसह त्या तरुणाचे कुटुंबीय चक्रावून गेलेत, कारण ती स्वप्नसुंदरी पोहून बाहेर आली पण तरुण बाहेर आलाच नाही. आता प्रेमात पडलेला हा तरुण महिना उलटला तरी गेला कुठं हे समजू शकलेलं नाहीये. 30 सप्टेंबरपासून नौदलाच्या अत्याधुनिक ड्रोनच्या मदतीनं पोलिसांनी पुन्हा नदीच्या तळात शोध मोहीम सुरू केली आहे. चला पाहूया काय घडलं. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. गोव्यातील साखळी येथील मॅनेजमेंट कॉलेजच्या वसतिगृहात राहणाऱ्या मूळ गुजरातच्या कॉलेज कुमारीवर गुजरातमधीलच बासुदेव भंडारी या 22 वर्षांच्या तरुणाचं प्रेम जडलं. प्रेम जुळल्याचं तिसरं वर्ष साजरं करण्यासाठी बासुदेव 1 लाखाची कॅश घेऊन गोव्यात आला. भाडेपट्टीवर कार घेऊन वसतिगृहात राहणाऱ्या प्रेयसीला सोबत घेतलं. जिएंगे तो साथ साथ और मरेंगे तो साथ साथ म्हणत 31 ऑगस्टच्या रात्री त्यांनी मित्रांसोबत पार्टी देखील केली. पार्टी आटोपून मध्यरात्री माशेलमार्गे जात असतानाच त्यांची कार सांतिस्तेव नावाच्या गावाजवळील नदीपात्रात गेली. रात्रीच्या गर्द काळोखामध्ये पाण्यात बुडालेल्या कारचा दरवाजा उघडून प्रेयसी पोहत किनाऱ्यावर आली. पण ज्याच्यासोबत जगण्या मरण्याची शपथ घेतली तो बाशुदेव कारमध्येच राहिला, कारण त्याला पोहण्याची कला अवगत नव्हती. त्याची स्वप्नसुंदरी मात्र पोहण्यात तरबेज होती. इतकं झाल्यानंतर प्रेयसीनं जवळच्या घरात जाऊन फोनाफोनी केली. त्यानंतर police, अग्निशमन दल आणि इतर बचाव पथकं घटनास्थळी दाखल झाली. 4 दिवस नदीचा तळ शोधला पण बाशुदेवचा पत्ता लागला नाही. पोलिसांनी तो मृत झाल्याचं गृहीत धरलं. इतक्यात बाशुदेवचे वडील आणि भाऊ यांनी पोलिसांच्या तपासकामावर नाराजी व्यक्त करत त्या कॉलेज कुमारीवर संशय व्यक्त केला. बाशुदेवसोबत असं काहीतरी घडेल असं त्यांनी स्वप्नात देखील पाहिलं नव्हतं. पोलिसांनी पुन्हा बाशुदेव जिवंत असल्याचं गृहीत धरून महिनाभर सर्व बाजूंनी तपास केला, पण हाताला काहीच लागलं नाही. त्यामुळं बासुदेव पाण्यातच असावा असा अंदाज बांधून 30 सप्टेंबरपासून नदी आणि जवळच समुद्राच्या तळाशी काही सापडतं का याचा शोध सुरू केला आहे. या शोधासाठी नौदलाच्या अत्याधुनिक ड्रोनचा वापर करण्यात येत आहे. अतिशय पॉवरफुल कॅमेरे नदीत आणि समुद्राच्या तळाशी जाऊन शोध घेत आहेत. ही घटना बाशुदेवच्या कुटुंबियांसाठी एका भयानक स्वप्नासारखी आहे. महिना उलटला तरी बाशुदेव नेमका कुठं गेला हे समजायला मार्ग नाहीये. त्याचं अपहरण झालं की पाण्यात बुडून मृत्यू झाला, आणि पाण्यात बुडून मृत्यू झाला असेल तर मृतदेह कुठं आहे याचं कोडं सोडवण्याचं आवाहन जुने गोवे पोलिसांसमोर उभं राहिलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घटनांचं नेमकं विश्लेषण जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.